शासन निर्णयाप्रमाणे सर्व शासकीय योजनेमध्ये अपंगांना प्रथम प्राधान्य देऊन लाभ देण्यात यावा असे शासन निर्णय असून सुद्धा दिव्यांग अनेक योजनांपासून वंचित आहे. असेच काहीसे चित्र हे अचलपूर तहसील कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये दिसून आले. त्यासाठी अपंग जनता दल सामाजिक संघटना अचलपूर तालुकाध्यक्ष धनश्री पटोकार यांनी अपंग जनता दल सामाजिक संघटना अमरावती जिल्हाध्यक्ष मयूर मेश्राम यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांसोबत अचलपूर तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन केले व संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा केली. दिव्यांगांचे मानधन, रेशन धान्य, रोजगार हमी योजना अशा अनेक दिव्यांगांच्या समस्यांवर नायब तहसीलदार यांच्यासोबत एक तास चर्चा करण्यात आली. दिव्यांगांच्या समस्यांवर लवकरात लवकर कारवाई करू आणि त्यांचे प्रश्न निकाली काढू असे आश्वासन नायब तहसीलदार यांनी दिव्यांगांना दिले. आंदोलनकर्ते प्रमोद शेबे, शेख बब्बू, राजिक शाह, मोहम्मद इलियास, मोहम्मद राजी, अमोल इटीवाले, राजेश पटोकर, धनश्री पटोकार, शेख रुस्तम, राजिक शाह, भारती जयस्वाल, पवन मढावी, प्रवीण पुराम, विकास भांबुलकर यासह तालुक्यातील अनेक अपंग बांधव आंदोलनाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.